हिंगोलीच्या रामलीला मैदानावर सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सुरू होणाऱ्या ओबीसी भटके विमुक्त बलुतेदार आरक्षण बचाव एल्गार महामेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन Mahur येथील विश्रामगृहाच्या सभागृहात तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेत संयोजक डॉक्टर बी डी चव्हाण यांनी केले. आयोजित एल्गार महामेळाव्यात प्रस्थापितांची आरक्षणातील घुसखोरी थांबवा, लोकसभा व विधानसभा निवडणुकीत ओबीसी महिलांना पंधरा टक्के आरक्षण द्या, ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाचा समावेश केला जाऊ नये, बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्रात ओबीसीची जातनिहाय जनगणना करा, मराठा समाजाला देण्यात आलेली खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करा, खोटी बिंदू नामावली तयार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा, सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी शासनाने काढलेला अध्यादेश रद्द करा आदी मागण्यांसाठी हा एल्गार महामेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती डॉक्टर बी डी चव्हाण यांनी पत्रकारांना दिली. तसेच मेळाव्याचे उद्घाटन राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते होणार असून ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष माजी आमदार प्रकाशअण्णा शेंडगे हे अध्यक्षस्थान भूषविणार असल्याचे त्यांनी सांगितले. एल्गार महामेळाव्याला मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री पंकजा मुंडे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, बबन तायवाडे, आमदार संतोष बांगर, आमदार डॉक्टर प्रज्ञा राजीव सातव आदी मान्यवर संबोधित करणार असल्याचे ते म्हणाले. ओबीसी जनमोर्चाचे मराठवाडा अध्यक्ष डॉक्टर बी डी चव्हाण व राष्ट्रीय ओबीसी नेते ॲडव्होकेट सचिन नाईक हे स्वागताध्यक्ष असतील. त्यामुळे ओबीसी अल्पसंख्याक भटके विमुक्त बलुतेदार यांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर बी डी चव्हाण यांनी केले. या पत्रकार परिषदेला सुनील बेहेरे राठोड, किसन राठोड, अनिल वाघमारे, सुरेश गिरे, सचिन बेहेरे आदींची उपस्थिती होती. आभार मानल्यानंतर पत्रकार परिषद संपली.
मेळावा यशस्वी करण्यासाठी नियोजित जे या ठिकाणी बैठक घेतलेली आहे, या बैठकीचे आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर बी डी चव्हाण साहेब, प्रकाश भाऊ, सभापती किसनराव राठोड आणि सर्व आमचे ओबीसी बंधू आणि भगिनी, ही जी आज सभा आयोजित केलेली आहे, आज डॉक्टर साहेबांचा दौरा हा किनवट Mahur तालुक्यातच आहे. आता Mahur नंतर सारखणी, सारखणीनंतर उमरी, उमरीनंतर मांडवी, मांडवीवरून किनवट, इस्लापूर, बुधडी असा हा सर्व दिवसभराचा हा भरगच्च कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रमाचं नियोजन एकच आहे की या कार्यक्रमानिमित्त सर्व ओबीसींना आम्हाला आवाहन करायचं आहे की त्या सव्वीस तारखेला सर्व सकल ओबीसी भटके विमुक्त यांनी लाखोच्या संख्येमध्ये त्या हिंगोलीमध्ये आपली उपस्थिती दर्शवून दर्शवून हा मेळावा आणि यशस्वी करणे आणि ओबीसीची भटक्यांची जी काही ताकद आहे ती ताकद अंबडपेक्षाही मोठा मेळावा हा मराठवाड्यातला ही एक जबाबदारी आमच्यावर आलेली आहे. जशी अंबडसाठी जालना जिल्हा असेल, औरंगाबाद जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, लागूनच्या जिल्ह्यांनी जे जास्त संख्या तिथं जाऊन ताकद दाखवली, तशी या ठिकाणी नांदेड जिल्ह्याच्या वतीने आमचं कर्तव्य आहे की जिल्ह्याला लागून सभा असल्यामुळे नांदेड जिल्ह्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी समाज बांधव गेले पाहिजे. हे आम्ही आवाहन करण्यासाठी डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनात आम्ही प्रत्येक सर्कल वाईज, प्रत्येक जिल्हा परिषदच्या सर्कल वाईज आम्ही मिटिंग घेत आहोत आणि सर्व ओबीसींना आम्ही एकजूट करण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही बघतो ही एक ओबीसींची अतिशय ऐतिहासिक एकजूट या वेळेला आम्हाला दिसत आहे.
हो ना, अजून
ज्या ज्या ठिकाणी जातो आम्ही त्या ठिकाणी ओबीसी न म्हणता एवढ्या मोठ्या प्रमाणात हा येत आहे. त्यामुळे आम्हाला अपेक्षा, आम्हाला खात्री आहे की हा मेळावा तर नक्कीच मोठा होईल.
मग सरनाम.
तरी पण सगळ्यांना एक निमंत्रण म्हणून आम्ही सगळ्या ठिकाणी फिरत आहोत आणि आम्हाला अपेक्षा आहे की आपण सगळेजण या ठिकाणी आलेले आहात, हे सगळे मिळून आपण या Mahur किनवट तालुक्यामधून लाखोच्या संख्येने त्या हिंगोलीला जाऊ अशी मी डॉक्टर साहेबांना गवाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हॅलो सचिन, मग काय केलं बाबा बाबा नाव काही.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.